नमस्कार मित्रांनो, तर मी Sagar Hire, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर आपला जो गावाखेडचा खेड्याचा जो बाजार आहे तो कसा भरतो मित्रांनो, तर या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती देणार आहेत मित्रांनो. तर बघा, तर आपला जो शेतीमाल आहे तो कसा आपण कसा विकतो ते कसं संपूर्ण इथं याविषयी संपूर्ण माहिती देणार आहेत मित्रांनो. तर तुम्ही या व्हिडिओ बघण्याच्या आधी तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक आणि फॉलो जास्तीत जास्त शेअर करत राहा मित्रांनो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, तर खेडेगावातील हा बाजार कसा भरतो तुम्ही पाहू शकता. तर बघा, फुलावर कोबी आहे संपूर्ण आहे, वाल आहे, गिलका आहे, पुढे टमाटर आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जे आहे ते दाखवणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी आपला माल आहे मित्रांनो, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी आपण कांदे, बटाटे, मिरची पाहू शकता मित्रांनो. आपले बाबासुद्धा बसलेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही या ठिकाणी संपूर्ण पाहू शकता मित्रांनो, सर्व भाजीपाला आहे. आपला मोगनगाव, गावाचं नाव मोगनगाव आहे आणि संपूर्ण इथं भाजीपाला विक्रेतेसाठी आपले जे व्यापारी आहेत, छोटे छोटे व्यापारी, ते सुद्धा व्यावसायिकमध्ये जास्ती प्रमाण आहे मित्रांनो या ठिकाणी. तर आपण पाहू शकता. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो तुम्ही भाजीपाला.